नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज तुम्हाला आपण 31 डिसेंबर रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय आणि तुम्हाला आपण मित्रांनो संध्याकाळी लागण म्हशींचा बाजार टाकणार आहोत 7 वाजेला आपल्या चॅनलला येईल मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार दादा, नमस्कार. तर बाजार वगैरे फुल भरलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ज्या कमी किमतीच्या म्हशी असतात मित्रांनो, 70,000, 80,000, 60,000 अशा रेंजच्या पण आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर चला मग बाजार आपला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो याचा व्यवहार चालू आहे.
ये भैंस महंगे भैया, कितने की देने की?
क्या भाव से मागा भैया?
हाँ
क्या भाव से मागा? लगा लगा.
कान पे लगा तेरा.
नहीं नहीं,
हाँ, ये बॉडीगार्ड है हमारा, देख ले उसका भी सामान.
हाँ, ये बॉडी का.
क्या भाव से मागा भैया?
ये मांगा मैंने 90 की, वो 1.20 बोलते फाइनल.
एक बीस बोल रहे, फाइनल एक बीस बोल रहे हैं,
हाँ तो मैंने बोला उनको भाई 5 की दे दो, नगद सगत पैसे.
बरोबर.
हाँ
तो कहाँ पे रुका अभी व्यवहार?
वो इनका बोलना है 1.20 है, 1,20,000 आए तो लेने को, उससे कम नहीं देने की.
उसके कम कम नहीं देने की, तो करो ना भी इधर उधर करके.
हाँ ये भाऊ ये जान दे, ये 1.15 की दे दे, मैं जान दे ठोक दे, जान दे ठोक.
नहीं, 21 की.
हाँ ते दादा 21 मानतो तो दे, जान दे,
दे बे दे, देखता ही
20 बोला ना.
दे जान दे,
तर मित्रांनो 1.15ला मागितली गेलेली म्हैस मोठी म्हैस आहे, 1.16 पर्यंत मागितली गेली.
जान दे, 1,16,000 की दे दे. हाँ
21 की.
यस करेक्ट.
दे दे,
मेरे जमशेगा मिलने वाली.
21 फाइनल.
फिर होंगी कैसी?
21 की.
फाइनल क्या होंगी 21 बता बेटा.
हाँ, नगर.
हाँ चलन दे.
बोल.
दे 1,17,000 की.
21 की फाइनल.
1.20 की फायनल. किती दूध येईल?
हाँ, 12 लीटर.
दूध किती आहे?
इसको 12 लीटर दूध है बोल रहा हूँ.
ठीक है.
कच्चं आहे, 12 लिटर दूध आहे.
हाँ, कच्चो 12.
बरं, तर मित्रांनो 12 लिटर कच्चं दूध आहे या म्हशीला. म्हैस बघा, मोठी म्हैस आहे. आपण तुम्हाला मागून पण म्हैस दाखवणार आहोत. बरं, कोण गावचे आपण?
हाँ,
40 गावचे आहे का तुम्ही? इथले ना धुळ्याचे?
नहीं भाऊ, आम्ही औरंगाबादचे.
असं आहे का?
हा
इथून म्हशी खरेदी करतात.
हा
चालेल चालेल.
दे भाऊ दे, 1,18,000 चे लिहून टाक.
21.
2,000 ची आयडी भाऊ देतो नाही ते माहित.
<laughs> द्या ना हो.
दिली दिली
नाही, आपली 1.20ची आडी. तर मित्रांनो मागितली गेलेली 1,18,000 पर्यंत. 12 लिटर कच्चं दूध आहे म्हशीला, पेदरा आहे. समोर पण एक व्यवहार चालू आहे, इकडं पण चालू आहे व्यवहार.
दे ना भाऊ.
बोललो ना.
एकदम हिशोब दाखवून.
तर मित्रांनो, तुम्हाला आता बघा ही म्हैस दाखवतो जी 1,18,000ला मागितली गेलेली आहे. ही म्हैस बघा. हो, मोठी म्हैस होती मित्रांनो. आता इकडे पुढं काही बाजार आहे तो तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला म्हशीची म्हणजे क्वालिटीवरती किंमत आहे. इथं मीडियम रेंजची राहिली तर मीडियम किंमत असते का हो? काय किंमत आहे म्हशीची? 1,20,000 रुपये का? कोण गावचे तुम्ही? हां, हो, बरं. काय दूध वगैरे गाभण आहे का, तोलवर आहे का? तर बघा मित्रांनो, तोलावरची म्हैस. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे देणार. काय मागणी लागली का इथं बाजारामध्ये? कितीला मागत आहे? 90-95ला मागत आहे का? तर मित्रांनो, ही जी म्हैस आहे, ही बघा म्हैस, हिला 90-95ला मागितली गेलेली आहे. तर आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत मित्रांनो. तर काय नाव तुमचं?
रवींद्र गणपत.
रवींद्र बरं बरं.
गणपत लोंढे.
तर काय अपेक्षा आहे आपली?
1.5ची.
1.5ची अपेक्षा आहे. नंबर आहे तुमच्याकडं?
नाही.
नाही का? तर मित्रांनो, त्यांची 1.5 पर्यंत अपेक्षा आहे. तुम्हाला आपण म्हैस दाखवलेली आहे. हे बघा मित्रांनो म्हैस. तर आपण त्यांनी आपल्या अपेक्षा काय आहे ते पण तुम्हाला सांगितलेली. 1.5ची अपेक्षा आहे त्यांची, 90-95ला म्हैस मागितली गेलेली आहे. आता पुढं काही म्हशी मित्रांनो त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर बाजार बघा मित्रांनो, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. काही ज्या कमी किमतीच्या म्हशी मित्रांनो त्या आपण तुम्हाला दाखवतो. आता बरेच शेतकरी त्यांचा बजेट नसतो मोठ्या म्हशी घ्यायचा, तर त्यासाठी आपण तुम्हाला आता कमी किमतीच्या पण दाखवणार आहोत. बाजार बघा मित्रांनो, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. फुल आहे मित्रांनो आजचा बाजार वगैरे भरलेला. आता कुठल्याही बाजारात जा मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी कमी आलेल्या असतात बाजारामध्ये, व्यापाऱ्यांच्या जास्ती आलेल्या असतात. आपल्याला शेतकऱ्याच्या दुधाच्या म्हशी आपल्याला दिसल्या त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. आता इकडे एक म्हैस आहे मित्रांनो, तिची पण तुम्हाला आपण किंमत नक्कीच सांगणार आहोत. हिची तुम्हाला पण किंमत सांगणार आहोत मित्रांनो म्हशीची. का हो, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती? 55,000 रुपये का? तर मित्रांनो, म्हशीची किंमत जी आहे ती 55,000 रुपये आहे. म्हैस बघा तुम्ही आता. किती वेताची? पहिल्यामध्ये का? पहिल्या रूममध्ये का?
तर पहिल्यामध्ये कुठले तुम्ही? कुठले?
पिंपळण्यात.
पिंपळनेरचे आहे का? बरं, तर पिंपळनेरचे आहे मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा असं. बरोबर. आता ही जी म्हैस आहे मित्रांनो, हिचा जो व्यवहार आहे इथं बाजारातच होईल. अशा ज्या म्हशी असतात कमी रेंजच्या चांगल्या क्वालिटीच्या, म्हणजे आता घरगुतीसाठी काय हरकत नाही मित्रांनो. 2.5-3 लिटर दूध दिली एका टायमाला ती कशी. आता इकडं पण तुम्हाला काही आपण म्हशी दाखवतो. आज आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत मित्रांनो. बाजार बघा तुम्ही. तर एक बघा मित्रांनो, इकडे एक म्हशी. भाऊ तोलावरची काही? तोलावर आहे का? 9 महिन्याची आहे का? 1 महिना बाकी आहे का हिला? काय किंमत वगैरे याची?
1.15 सांगितलं.
1.15 आपण सांगितलेली आहे का? तर मित्रांनो हिची 1.15 सांगायची, 9 महिन्याची, 1 महिना बाकी हिला. तर म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे. हे बघा, व्यवहार चालू आहे मित्रांनो. एक मिनिट, एक मिनिट.
बोलो क्या करने का?
तर मित्रांनो त्यांचा इथं व्यवहार चालू आहे बघा. हे म्हशीचा व्यवहार चालू आहे. का क्या विषय आपण?
मैंने पाव को देखो, मैं पाचोरे का सर,
500 के पाच.
आपण पाचवे.
पाचोर के, पाचोरे के.
क्या नाम अपना?
मेरा नाम महमूद सेठ है.
मोहम्मद सेठ.
हाँ.
आपण कुठले हो?
हाँ.
टोली.
काय नाव तुमचं?
जितेंद्र बापू.
हाँ.
आणि तुम्ही कुठले?
चाळीसगाव.
चाळीस गावचे आहे का?
ये 40 गाँव के. हाँ.
किती मागत आहे म्हशी?
म्हशी त्या
मी 80,000 की मंग रहा.
आयसीचे मागितले 1 लाख फायनल.
आपण एक सांगितलेली आहे का?
तो एक लाख, तो एक सांग रहा.
नाही, एक सांगितलेलंच नाही.
हाँ.
नाही का?
अरे जे ते सांगणार,
तुम्ही किती सांगितले?
एक वीस एक वीस सांगितले.
एक सांग, एक सांगणार हो. एक.
तुम्ही एक वीस सांगितले का?
हा, एक आले असं कसं म्हणतो उलटा उलटा.
9 महिने, 9 महिन्याची काही?
हा हा, 9 महिन्याची.
सांगितलं त्याला 1.15 लिहायचे म्हणतो.
9 महिन्याची का?
हा, 9 महिन्याची ऊपर.
9 महिन्याची है. मैंने बोल दिया उसको एक 80 के ले लेकर के काय कुछ.
तर मित्रांनो चालू आहे व्यवहारीचं इकडं ही म्हशीचा. ही एक आहे मित्रांनो. कुठले काका तुम्ही? अवधानचे आहे का? काय नाव तुमचं? किरण राजधर पाटील. या पुढे घ्या. तर मित्रांनो अवधानचे शेतकरी म्हैस बघा, शेतकरीची म्हैस आहे मित्रांनो. आता बघा मित्रांनो म्हैस कास वगैरे सड वगैरे बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो म्हैस बघा, एकदम मोठी म्हैस आहे, चांगलं दूध देईल मित्रांनो ही म्हैस.
किती किंमत आहे काका? 1,10,000 रुपये का? इथं मागितलं का कोणी? काय भाव मागितले? 90,000ला मागितले का? तर मित्रांनो, 90,000 रुपयाला आता ही म्हैस मागितली गेलेली आहे. म्हैस बघा तुम्ही, अवधान धुळे अवधानचे आहेत मित्रांनो. 100% या म्हशीचा पण इथं व्यवहार होईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेवढ्या शेतकऱ्याच्या म्हशी होत्या मित्रांनो, तेवढे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सहसा बाजारामध्ये जास्त करून व्यापाऱ्याच्या म्हशी येत आहे. तर आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.